नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्लॉग तसा खूप खास आहे, कारण आज आपल्या बाप्पांचं आपल्या सर्वांच्याच घरामध्ये आगमन होणार आहे आणि अगदी वातावरण उत्साह, आनंद आणि भक्तिभावाने नाहून निघालेलं आहे आणि आजचा दिवस खूप असा प्रसन्न वाटतोय. चला तर मग आता बाप्पा आणायला गेलेले आहेत शरयूचे पप्पा आणि शरयू. तोपर्यंत मी बाप्पांसाठी छान असं डेकोरेशन वगैरे करून ठेवते. तर मी सिम्पल असं डेकोरेशन यावर्षी केलं, कारण मार्केटमधून जे काही मखर वगैरे मिळतात त्यापेक्षा आपण घरीसुद्धा खूप सुंदर डेकोरेशन करू शकतो. म्हणूनच मी साडी वगैरे टाकून, साडीचा पडदा वगैरे टाकून छान माझ्याकडे फुलांच्या माळा वगैरे या मागच्या वर्षीच मी घेतलेल्या होत्या, तर त्यापासूनच मी सिम्पल आणि सुंदर असं डेकोरेशन करून घेतलं. चला आता मुख्य दरवाजाला तोरण वगैरे लावून घेते, कारण याच दरवाजामधून आपल्या गणपती बाप्पांचं आपल्या घरामध्ये आगमन होणार असतं, तर त्यासाठी आपला मुख्य दरवाजा अतिशय सुशोभित केलेला पाहिजे, तर आपल्याला देखील खूप छान प्रसन्न वाटतं.
पिल्लू कुठे आहे आपले गणपती बाप्पा?
तर आता हे गणपती घेऊन आलेले आहेत आणि शरयू बेबीने गणपती बाजूला ठेवून तिचं काहीतरी खाणं वगैरे चालू आहे.
म्हण गणपती बाप्पा, इकडे बघ, गणपती बाप्पा मंगल मूर्ती आला रे आला, गणपती आला, आला रे आला.
बाहेर गेलं की काही ना काही घेऊन येतेच, तसं तिला येणं होतच नाही आणि काही ना काही खातेच, त्यामुळे शक्यतो तिचं बाहेर जाणं मी टाळतच असते. आता गणपती बाप्पा आलेले आहेत. गणपती बाप्पांचं असं म्हणतात की घरातल्यांनी म्हणजे चेहरा पूर्ण झाकलेला पाहिजे जोपर्यंत गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा होत नाही. पण यांनी काही कपडा वगैरे नेलेला नव्हता सोबत, त्यामुळे मग मी आता घरी आल्यानंतर गणपती बाप्पांच्या चेहऱ्यावरती कपडा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मग जे जे गणपतीला घेऊन येतात त्यांचं छान असं औक्षण वगैरे करावं लागतं, ते करून घेतलं मी आबाईचं. आणि त्यानंतर उरलेलं जे पाणी आहे ते तुळशीला टाकलं. त्यानंतर आता गणपती बाप्पा आपले विराजमान झालेले आहेत आणि बाकीची जी काही तयारी आहे ती बाकी होती ती करून घेते, म्हणजे कलश वगैरे, कलश स्थापना वगैरे हे सगळं करून घ्यायचं. त्यानंतर मग गणपती बाप्पांची पहिली आरती होईल आणि गणपती बाप्पांच्या पहिल्या आरतीसाठी आमच्या घरामध्ये आज सगळी मंडळी हजर होती. तर खास आजचा दिवस ना खरंच खूपच प्रसन्न वाटतं. घरामध्ये अतिशय असं वाटतं कुठला तरी मोठा सण आज आहे आणि खरंच गणेश चतुर्थी म्हणजे मोठा सणच असतो आणि सगळीकडे बाहेरसुद्धा अतिशय लगबग असते. बाहेर जरी येऊन बघितलं ना तरी सगळ्यांचं कुणाचं गणपती आणणं, कुणाचं काही डेकोरेशनचं सामान आणणं, मार्केटमध्ये पण एवढं सुंदर वातावरण, सगळीकडेच अतिशय वातावरणामध्ये खूप जास्त उत्साह असतो या गणपतीच्या दिवसांमध्ये, दिवाळी, दसरा या दिवसामध्ये. आणि हेच तर ते दिवस असतात जेव्हा आपण छान असा एन्जॉय करू शकतो. नाहीतर मग बाकीचे दिवस सणाव्यतिरिक्तचे रोजचं जसं रुटीन आहे तसंच असतं, वेगळं काही त्यामध्ये नसतं. त्यामुळे मग शक्यतो पुढच्या पिढीला पण ह्या सगळ्या गोष्टी कळायला हव्यात.
आणि हे सगळं पुढे पण चालू राहायला हवं, त्यामुळे मग आपण नक्कीच हे सगळं घरामध्ये करायचं आहे आणि सगळ्यांनी याचा आनंद घ्यायचा आहे. म्हणजे तसं तर आता सगळे आनंदाने हे उत्सव करतातच, पण बऱ्याच जणांचं वेळेव्यतिरिक्त म्हणजे वेळ भेटत नाही बऱ्याच जणांना, तर मग 1-1.5 दिवसाचा गणपती बसवला जातो. तसंही चालतं, 1-1.5 दिवस गणपती बसवला तरी देखील छानच वाटतं. पण 10 दिवस जेव्हा गणपती आपल्या घरामध्ये असतात ना, तर खरंच ते वातावरण अतिशय सुंदर असतं. चला आता गणपती बाप्पांसमोर छान अशी रांगोळी वगैरे काढून घेते आणि त्यानंतर मग आरतीची तयारी करते.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी घातले माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
गणपती बाप्पांची छान अशी आरती सगळ्या मंडळींनी करून घेतली, म्हणजे घरातील आज सगळे होते घरीच, त्यामुळे मग खूप छान वाटलं. त्यानंतर आता गणपती बाप्पांसाठी modak वगैरे मी संध्याकाळी बनवणार आहे, पण मी सध्या रेडीमेड modak मागून घेतलेले होते, कारण काय होतं ना, आजच्या दिवशी खूप सगळी तयारी करायची असते आणि मग त्यामध्ये माझे modak बनवायचे राहून गेले होते. तर म्हटलं ठीक आहे, सध्या आपण रेडीमेड modak घेऊया आणि मग नंतर संध्याकाळी छान असे ukdiche modak मी बनवणार आहे. तर आरती झालेली आहे, आता सगळ्यांना प्रसाद वगैरे देते, modak वगैरे ठेवते आणि काही फुलं इथे मी जे पारिजातकाचे असतात ना, तर त्याचा खूप सुंदर सुगंध येतो घरामध्ये, त्यामुळे मग मी ते पारिजातकाचे फुलं देखील थोडेफार ठेवून घेतले. त्यानंतर आता यांनी थोडंसं मार्केटमधून काही मिठाई वगैरे आज आणलेली होती, कारण आमच्याकडे गौराई पण असतात आणि सगळं फराळ आम्हाला आता बनवायचं आहे. पण एकदा गणपती बाप्पा विराजमान झाले ना की मग नंतर सगळ्या कामाला सुरुवात करता येते. तर 1-2 दिवसामध्ये आता फराळाला देखील सुरुवात करणार आहे आणि यापुढचे जे ब्लॉग आहेत ना ते खूप सुंदर सुंदर तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आहे, कारण आमच्याकडे गौराई असतात आणि गौराईचे जे ब्लॉग असतात ना तर ते खरंच खूप छान असतात. गौराईचं काय काय करावं लागतं, किती किती छान तयारी करावी लागते. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर यापुढचे आपले सगळे व्लॉग बघायला अजिबात विसरू नका. तर यांनी आता मार्केटमधून थोडीशी मिठाई, फरसाण वगैरे आणलेलं होतं आणि आता आरती वगैरे झाली आणि मस्त बाहेर पाऊस देखील चालू झालेला होता. सगळ्यांसाठी चहा ठेवला आणि थोडा चिवडा वगैरे आणलेला होता, तर सगळ्यांसाठी भेळ देखील बनवणार आहे. तर 2-3 मिठाई आणलेल्या होत्या. गणपती बाप्पांसाठी modak देखील आणलेले होते. सगळ्यात अगोदर तर बाप्पांसाठी modak ठेवते आणि खिरापतीचा जो प्रसाद आहे ना तो देखील मी बनवून ठेवलेला होता. तर रेडीमेडच मी खोबरा किसमा आणला आणि छान अशी खिरापतीचा प्रसाद एका डब्यामध्ये भरून बनवून ठेवला. चला आता तुम्ही देखील या प्रसाद घ्यायला. तर असा होता माझा गणेश चतुर्थीचा व्लॉग. तर संध्याकाळपर्यंत मी काही शूट करू शकले नाही, पण माझ्या गणपती बाप्पांचं तुम्ही देखील दर्शन घ्या आणि तुमचे गणपती बाप्पा विराजमान कसे झाले ते देखील मला कमेंटमध्ये जरूर सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाप्पांचं दर्शन जरूर घ्या. चला तर मग भेटूया परत एकदा. बाय.